नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर 9142888990, 7248972288, 7744096696 आणि 02332305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
सांगलीत येत्या 4 ऑक्टोबर रोजी मराठा समाज भवन येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनरूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सध्या स्थितीत या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून मंगळवार रात्री अप्पर अधीक्षक रितू खोकर यांनी पुतळा परिसर व सभास्थळाची पाहणी केली व तयारीचा आढावा घेतला. यावेळी अध्यक्ष अभिजित पाटील यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी संयोजकांना काही सूचना केल्या. यावेळी पोलीस निरीक्षक संजय मोरे, विकास मोहिते, विक्रमसिंह सावर्डेकर यांच्यासह मराठा समाज भवनचे पदाधिकारी उपस्थित होते.
असा निरोप आम्हाला की हातानावर दोघांच्या आधी इथे.
दरम्यान या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सोहळा समितीचे अध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी केले आहे.
नितीन गडकरी साहेब, पवार साहेब, सर्व राजकीय जाती धर्माच्या नेत्यांना निमंत्रित केले. महाराजांच्या या संदर्भामध्ये अनावरण होतंय, त्यामध्ये सभागृहाचं नाव आहे, काही गोष्टींचा उल्लेख आपल्याला माहिती आहे. तेव्हा याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं आणि लोकांच्या पर्यंत कार्यक्रमाला यावं आव्हान करतोय.